नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज संप अ, दाखल झाले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आज अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसावे आणि ती इच्छा आज मित्रांनो पूर्ण झाली. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरून अ, चांगली अशी लढत आपल्याला बघायला भेटली, परंतु या लढतीमध्ये अ, बकासूर आणि तेजाने गटपास केला आहे. गाडीवरती विठ्ठल नाना बसले होते. तसेच मित्रांनो, आज घरनिकीतला राजा घरनिकीतला राजा आणि चित्रा हा एक मित्रांनो टॉपचा पायरा झाला होता. मागच्या मैदानामध्ये मित्रांनो सूर्याची वाडी मैदानामध्ये दुखापतीनंतर राजाने कमबॅक केला होता, सेमीला हार झाली होती. अ, परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात तुफान असा स्पीड लागला आहे चित्राला आणि राजाला. गट क्रमांक तेरामध्ये स्वाभिमानी केसरी मैदानात आज ही जोडी पाडली. लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्हवरती आणि खुला असा गटपास केला आहे राजाने आणि चित्राने. गाडी आता सेमीपत्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.